आमदार सुहास अण्णा कांदे यांच्या पाठपुराव्यामुळे मनमाड शहरातील आययूडीपी व झोपडपट्टी धारकांना हक्काचे घर मिळवण्याच्या प्रक्रियेला चालना मिळाली असून, मनमाड नगर परिषद हद्दीतील नागरिकांना सर्वांसाठी घरे दोन हजार बावीस या धोरणाची प्रभावी अंमलबजावणी करण्यासाठी शासकीय जमिनीवरील निवासी प्रयोजनासाठी केलेली अतिक्रमणे नियमाकुल करणे या निमित्ताने बसत्ता प्रकार भोगवटदार वर्ग दोन मिळकतीधारकांच्या मिळकती नियमित करण्याच्या अनुषंगाने मनमाड शहरात भव्य तीन दिवसीय शिबिराचे आयोजनास सुरुवात करण्यात आली. पहिल्या दिवशीचे शिबिर साई प्रसन्न मंगल कार्यालय, चांदवड रोड येथे आज संपन्न झाले. या शुभकार्याच्या उपस्थिती महायुतीच्या पदाधिकाऱ्यांच्या हस्ते श्रीफळ वाढवत शुभारंभ करण्यात आला. यावेळी मंचावरून मनमाड नगर परिषदेचे मुख्याधिकारी शेषराव चौधरी साहेब यांनी लाभार्थ्यांना सर्व प्रक्रियेची माहिती दिली, तर महायुतीचे सर्व पदाधिकारी मंचावर उपस्थित होते. आजच्या शिबिरामध्ये आयओडीपी तसेच अतिक्रमित झोपडपट्ट्यामधील नागरिकांनी उपस्थित राहून संबंधित कागदपत्रांची पूर्तता करत अर्ज भरून दिल्या. यावेळी नगरपालिका प्रशासनाचे सर्व अधिकारी वर्ग उपस्थित होता. अनेक वर्षांच्या प्रतीक्षेनंतर अतिक्रमित घरे आता नावावर होणार असल्याकारणाने नागरिकांमध्ये आनंदाचे वातावरण दिसत होते. यावेळी मोठ्या संख्येने नागरिकांनी आमदार सुहास अण्णा कांदे यांचे आभार मानले व आम्हाला कधी वाटले नव्हते की आमची जागा आमच्या नावावर होईल, पण ते अण्णांमुळे शक्य झाले अशी प्रतिक्रिया व्यक्त केली. येणाऱ्या काळात सर्व भूखंडधारकांचे भूखंड नावावर झाल्यानंतर त्यांना हक्काचे घर मिळणार असून त्यांच्या कागदपत्रांसंबंधित सर्व अडचणी दूर होणार आहेत.
याच्या अगोदर लय अवघड परिस्थिती होती, पण आता सुधारणा अशी झालेली आहे का जे आम्ही अतिक्रमणमध्ये राहत होतो, आता ते स्वतः मालक हक्काचे होते, कारण ते अण्णांच्या मुळे होतंय. याच्या अगोदर फार कठीण मध्ये आम्ही परिस्थिती काढलेली आहे. अतिक्रमण अशी वस्तू आहे, कधी बी म्हणजे एक भीतीच होती आमच्या परिवारांना बी, कधी बी काय होऊ शकतंय, झोपा यायची नाही. त्याच्यामुळे आज आम्हाला सहारा आधार फार भेटलाय.
आता तुमच्या स्वतःच्या नावावर घर होणे काय काय
हो, फार चांगलं आहे. आता स्वतःच्या नावावर झालं तर शंभर टक्के आम्हाला हे काहीतरी लाभ भेटेल त्याचं, घरकुलचं म्हणा, घरकुल योजनाचं म्हणा, कर्जचं म्हणा, काय ना काय भेटेल आम्हाला लाभ.
काय वाटतं?
अण्णाबद्दल फार चांगलं वाटतंय आम्हाला. याच्या अगोदर कोणी काय केलं नाही, पण आज अण्णांमुळे फार काय होतंय, जागात सुधारणा फार होती गावात आमच्या आले एकलव्य नगरमध्ये.
आभार.
आभार अण्णांचा आमचं
आणि सगळ्यांच्या वतीने आम्ही तुमचे आभार.
सगळ्यांच्या वतीने. हो,
बोला.
सगळ्यांच्या वतीने अण्णांचा आभार. एकलव्य नगर तर्फे सर्वांच्या वतीने अण्णांचा आभार करतोय.
Maharashtra चोवीस न्यूज, मनमाड.